हे दागिने विकून सगळे प्रश्न सुटतील.
तुझ्या मम्माने आणि हर्ष अंकलने तुझ्यासाठी खूप मोठी पार्टी ऑर्गनाईज केली.
मला त्याच्यात एका स्पेशल गेस्टचं नाव ऍड करायचं.
नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी अस्सल मराठी वाय प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला सागर सईला आदित्य कसा आहे याबद्दल उत्सुकतेने सांगत असतो. तेव्हा सई त्याच्याकडे आदित्य येथे का राहत नाही असा प्रश्न करते. यावर सागर निरुत्तरित होतो. नंतर तो सईला आदित्यची एक आठवण सांगतो
कोण आहे तुझा स्पेशल गेस्ट?
मिस्टर सागर कोळी.
की लहान असताना आदित्यने तिची कशी काळजी घेतली, त्यासाठी कसे ग्रीटिंग्स बनवले. यावर सई देखील आदित्यचा आज वाढदिवस आहे म्हणून त्यासाठी खास काहीतरी करायला निघून जाते. पुढे मुक्ता इंद्राकडे तिजोरीच्या चाव्या मागते.
आज क्लिनिकला जाऊ नका तुम्ही, आपल्याला आदित्यच्या बर्थडे पार्टीला जायचंय.
आपल्याला
ते तर तिला स्वातीच्या नवऱ्यासाठी पैसे जमवायचे असते, त्यासाठी ती आपले दागिने विकायचा विचार करत असते. त्यानंतर इंद्राने या चाव्या दिल्यानंतर मुक्ता आपले दागिने काढून घेते व स्वातीचा संसार वाचविण्यासाठी ती विकायचा विचार करते. मुक्ता तिथून बाहेर आल्यावर सईच्या सांगण्यावरून सागर तिला आदित्यच्या बर्थडे पार्टीला येण्याची विनंती करतो.
हो, तुम्ही, मी आणि सई.
खरं तर आम्ही काल रात्रीच केक कट करणार होतो.
त्यामुळे स्वातीला मदत करायची की सागर आणि सई सोबत पार्टीला जायचं या द्विधा मनस्थितीत मुक्ता अडकते. पण ती सागरला नकार देऊ शकत नाही आणि पार्टीला जाण्यास तयार होते. स्वातीला फोन करून कळवते आणि रात्री येण्याची आश्वासन देते. पुढच्या सीटमध्ये हर्षवर्धन आदित्यला त्याच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेली तयारी दाखवतो.
पण तुला यायला लेट झाला ना.
अरे रे, हे दोघं तर मला काल रात्री सरप्राईज देणार होते.
आदित्य त्यांना कोणीतरी खास पाहुणे येणार असल्याचे सांगतो. हर्षवर्धन आणि सावलीला खास पाहुणे म्हणजे मुक्ता आणि सागर असल्याचा अंदाज आधीच आलेला असतो. सागर आणि मुक्ता सईला घेऊन आदित्यच्या बर्थडे पार्टीला पोहोचतात. त्यावेळी आदित्य सईला आदित्य दाखवतो यासाठी जातो तेव्हा आदित्य मात्र तिच्याशी तुसड्यासारखं वागतो. सागर जेव्हा आदित्यला भेटायला जातो
किती वाट बघितली असेल या दोघांनी, पण माझी अडचण खरंच जेन्युइन होती. बस एकदा स्वातीताईंचा प्रॉब्लेम संपला ना की मला ही अशी कुठलीच लपवाछपवी नाही करावी लागणार.
तेव्हा त्याच वेळी सावनी पुन्हा एकदा मुक्ताला डिवचण्याचा प्रयत्न करते. आदित्यने सागरला बोलावले होते, मग तू बोलावलं नसताना देखील कशी आलीस असं सुनावते. प्रत्येक वेळी दुसऱ्यांच्या मुलावरच डोळा असतो का? आधी सईला मिळवलं मग आता आदित्यला मिळवायचं आहे का? यावर मुक्ता पुन्हा एकदा सावनीला तूच तुझी जागा सोडून गेलीस याची आठवण करून देते. एवढं सर्व होऊनही सावनी मुक्तावर सईला अडकवण्याचा आरोप करत असते आणि तिला फसून सागरशी लग्न केलं म्हणून टोमणे मारत असते.
सुद्धा परवानगी नाही अशी माणसं पार्टीला येतील असं वाटलं नव्हतं.
यावर मुक्ता सावनीला आई कशी असते आणि ती त्याला सोडून जाऊन कशी वेगळी राहील याबद्दल विचारते. तसेच बर्थडे पार्टी आहे त्यामुळे बाकीच्या दिवशी नाही तर किमान आजच्या दिवशी तरी त्याला वेळ दे असा सल्ला देते.
तुला आदित्य तुझ्याकडे हवाय, त्यासाठी तू प्लॅनिंग पण सुरू केलं असशील.
लहान मुलं ना ही प्रेमाची आणि मायेची भुकेली असतात.
मुक्ताच्या या प्रश्नांना सावनी निरुत्तरित असते. तर मंडळी तुर्तास इतकंच.
ते जर त्यांना मिळालं नाही तर ते दुसरीकडे जाऊन त्याचा शोध घेतात.
आपल्याला विश्लेषण कसं वाटलं हे कमेंट करून जरूर कळवा व taka tak फिल्मी वाहिनीला सबस्क्राईब करा.
ऍक्च्युली तू याचा त्याचा अंकल होऊ शकतोस, पण काका होऊन बापाच्या भावना समजून घेता येत नाही.
नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.
पण आदित्यला त्याच्या नावापुढे तुझं नाव नकोय, माझं हवं.